श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
दादा, आज पुन्हा एकदा आपली चेअरमनपदी निवड झाली, काय सांगाल?
प्रथमतः मी सर्व कारखान्याचे असलेल्या सभासदांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. निवडणूक पार पडली. 2025ची विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक पार पडली. पार पडत असताना खरं तर 17 जागा बिनविरोध करण्यामध्ये यश आलं. तालुक्यातील लोकप्रतिनिधी असतील, शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी असतील व उमेदवारी अर्ज मागं घेणारे प्रतिनिधी असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने खरं तर 17 जागा बिनविरोध झाल्या आणि 2 उमेदवारांमुळं खरं तर 4 जागेंसाठी निवडणूक आपल्याला पार पाडावी लागली. लोकशाहीचा अधिकार आहे, उमेदवारांना उभं राहायचा अधिकार आहे, त्यामुळे ते उभे राहिले. माझा कुठलाही रोष नाही त्यांच्यामध्ये, द्वेष नाही, परंतु या निवडणूक पार पडत असताना खरं तर स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर असतील, सोपान शेठ शेरकर असतील, यांनी जो काही वसा आणि वारसा घालून दिलेला आहे त्या दृष्टीने आम्ही सगळे संचालक मंडळीतून मागचे पण आणि आत्ताचे पण वाटचाल करत आलेलो आहोत. आणि या निवडणुकीला सामोरं जाताना मोठ्या मताधिक्याने या सभासदांनी, मतदारांनी या ठिकाणी आम्हाला निवडून दिलं. मी त्यांना धन्यवाद पुन्हा एकदा देतो. आणि नक्कीच मला असं वाटतं का आता जे काही संचालक मंडळ आहे ते एक दूरदृष्टी विचाराने आम्हाला हे कारखाना या निमित्तानं चालवायचा आहे. आदरणीय शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, वाहतूकदार आहेत, त्यानंतर तोडणी कामगार आहेत, कारखान्याचे कामगार आहेत, अनेक प्रश्न खरं तर घेऊन आम्हाला उद्या वाटचाल करायची आहे. आणि कारखान्याचं जर बघितलं तर आता नव्याने आम्ही आता एक्सपान्शन करतोय आणि त्या एक्सपान्शनच्या माध्यमातून अनेक खडतर प्रवास या निमित्तानं कारखान्याचा चालू आहे. शासनाची काही धोरणं आहेत की ज्यामुळं कारखान्याला अडचणी निर्माण होत आहेत, त्याच्यावरती मात करत संघर्ष करत वाटचाल करायची आहे. आणि अशा पद्धतीने खरं तर संचालक मंडळ एकत्रित आलं. संचालक मंडळाने एकमुखी खरं तर चेअरमन म्हणून मला आणि व्हाईस चेअरमन म्हणून अशोकदादा घोलप यांना त्या ठिकाणी पाठिंबा दिला आणि ती निवडणुकीची प्रक्रियासुद्धा पार पडली. एक जबाबदारी आहे, त्या जबाबदारीचं भान ठेवून उद्याच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या सेवेसाठी आम्ही सगळे मंडळी तत्पर राहू, एवढंच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.